ऐन नवरात्र महोत्सवाच्या सुरुवातीलाच पंढरपूर शहरातील मध्यवर्ती भागात परिचारक यांचे खंदे समर्थक असणाऱ्या पानकर यांच्या घरातील अवैध जुगार अड्ड्यावर पोलिसांनी पहाटेच्या सुमारास पंढरपूर उपविभागीय पोलीस अधिकारी यांच्या पथकाने छापा टाकून मोठी कारवाई केल्याने शहरातील अवैध व्यावसायिकांचे धाबे दणाणले आहेत. पंढरपूर शहरातील भुयाचा मारुती मंदिराजवळ अवैध जुगार चालू असल्याबाबतची गुप्त बातमी मिळाल्याने पंढरपूर शहरातील भुयाचा मारुती मंदिराजवळ डोंबे गल्ली येथील मंदिराजवळ भाजपचे शहर अध्यक्ष पानकर यांच्या घराच्या आत गेल्यावर एका खोलीत 13 इसम हे 52 पत्त्याच्या पानानंतर पैसे लावून जुगार खेळत असताना दिसले. या ठिकाणी 42 इंची टीव्हीवर CCTV footage निरीक्षणाकरिता वापर करण्यात आलेला आहे. तसेच खोलीमध्ये गाद्या, खुर्च्या, जुगार खेळण्याचे इतर साहित्य होते. पोलीस पथकास CCTV फुटेजमध्ये पाहून सदर 13 इसमांपैकी 9 इसम तेथून पळून गेले. 4 इसम मिळून आले. यामध्ये पंढरपूर शहरातील भाजपाचे शहराध्यक्ष पानकर यांच्या मातोश्री लक्ष्मी पानकर या खोलीतील जुगार अड्ड्यावर स्वप्नील प्रकाश टमटम, विकास हनुमंत गायकवाड, किरण माणिक धोत्रे, हर्षवर्धन बाळासाहेब तडसरे हे 4 जण जागेवरच मिळून आले. या व्यतिरिक्त इतर पळून गेलेले 4 आरोपी निखिल धोत्रे, राहुल काळुंखे, राजाभाऊ मिस्त्री, बाबू मांडवे हे असल्याचे समोर आले. जुगार खेळण्याकरिता आलेल्या इसमांकडे दुचाकी वाहने, एक रिक्षा, रोख रक्कम, जुगार खेळण्याकरिता वापरात आणलेली रक्कम, जवळ बाळगलेले मोबाईल, 52 पाणी पत्त्याचे डाव हस्तगत करण्यात आलेला आहे. देशातील भारतीय जनता पार्टी हा सगळ्यात मोठा पक्ष असणाऱ्या पदाधिकाऱ्यांनी अशी अवैध व्यवसाय केले तर सर्वसामान्य जनतेचे काय, हा प्रश्न नक्कीच निर्माण झालेला आहे.